वयाच्या अठराव्या वर्षी सांगली जिल्ह्यातील एक पोरगा पुण्यात येतो आणि कोणतीही राजकीय शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना दहा बाय वीसच्या रूममध्ये एक संस्था सुरू करतो. त्यावेळी तो लिहून ठेवतो की ही संस्था एक दिवस विद्यापीठ बनेल. आपल्याला आश्चर्य वाटत असेल की हे कसं शक्य आहे, तर ते शक्य करून दाखवलंय माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांनी भारती विद्यापीठाच्या माध्यमातून. ज्यांच्या नावानं हे विद्यापीठ आहे त्या पतंगराव कदम यांची मुलगी आणि आमदार विश्वजित कदम यांची बहीण Bharti Lad यांचं नुकतंच निधन झालं आहे. आज भारती विद्यापीठाचं जाळं हे फक्त महाराष्ट्र किंवा भारतातच नाही तर जगभरात पसरल्याचं आपणास दिसतंय. त्या भारती विद्यापीठाच्या स्थापनेची आणि त्याला नाव दिलेल्या त्यांच्या मुलीची अर्थात Bharti Lad यांची स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहत आहात story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. काँग्रेसचे नेते महाराष्ट्राचे माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांची मुलगी भारती Mahendra Lad यांचं वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी पुण्यातील भारती हॉस्पिटलमध्ये निधन झालंय. ज्यांच्या नावाने पतंगराव कदम यांनी शैक्षणिक आणि अन्य संस्थांचे जाळं निर्माण केलं आहे त्या Bharti Lad यांच्या जाण्याने संस्थेत खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी सांगली जिल्ह्याच्या कडेगाव तालुक्यातील सोनसळ येथे झाला. तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पलूस तालुक्यातील कुंडल येथील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक Mahendra Lad यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पलूस तालुक्याच्या समाजकारणाला तिथून पुढे एक वेगळी दिशा मिळाली. Mahendra Lad सध्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. Bharti Lad यांनी आपला राजकीय सामाजिक वारसा जपत आयुष्यभर अगदी सामान्य राहणीमान जपलंय. अनेक वेळा त्यांनी महिलांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी महिलांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. सोबतच त्यांनी आपल्या गावाकडं घर आणि संसार जबाबदारीने सांभाळत ऋषी आणि रोहन या दोन मुलांना मोठं केलं. भारती यांना चौदा एप्रिल रोजी अचानक चक्कर आल्यानं सांगली येथील भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. परंतु डॉक्टरांनी त्यांना तातडीने पुण्याला नेण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं त्यांना पुण्यातील भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करून तिथे उपचार करण्यात येत होते. मात्र आज सकाळी अठ्ठावीस एप्रिल रोजी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. भारतीताईच्या जाण्याने कदम आणि लाड कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. त्यांचा आधार संपला आहे. आज ज्या काय भारती नावाने पतंगराव कदम यांनी विविध संस्था उभा केल्या आहेत त्यात Bharti Lad यांचं मोलाचं योगदान आहे. अनेक वेळा भारती विद्यापीठाच्या शैक्षणिक फीमध्ये सवलत मिळावी म्हणून भारतीताईंच्या घरी विद्यार्थ्यांची आणि पालकांची मोठी गर्दी होत असे. त्यावेळी त्या सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत. पण आज जे काही Bharti Vidyapith पतंगराव कदम यांनी उभं केलं आहे त्याची खरी कहाणी सुरू होते ती दहा मे एकोणीसशे चौसष्ट रोजी पुण्याच्या कसबा पेठेतील नाभिक समाजाच्या एका मंदिरात. त्यावेळी एन डी ए अर्थात नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी इंग्रजी आणि गणिता वाचून मागे पडत असल्याचं त्यांना लक्षात आलं.
त्यामुळं आपण एक संस्था उभी करावी ज्यातून ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळेल, ज्याचा फायदा एन डी ए सारख्या संस्थेत प्रवेश घेण्यासाठी होईल असे त्यांना वाटू लागले. म्हणून त्यांनी कसबा पेठेत दहा मे एकोणीसशे चौसष्ट रोजी कामाला सुरुवात केली. पुढे एका वर्षानंतर त्यांनी काही साथीदारांना सोबत घेऊन सदाशिव पेठ आणि त्या परिसरातील न्यू इंग्लिश स्कूलच्या बाजूला दोन रूम घेऊन त्यात दहा बाय वीस मध्ये एक संस्था सुरू केली. त्याचवेळी त्यांनी ही संस्था महाराष्ट्रातील एक प्रमुख विद्यापीठ असेल असं लिहून ठेवलं आणि आज ते खरं ठरलंय. वयाच्या अठराव्या वर्षी गावाकडं पाच किलोमीटर पायी शाळेत जाऊन शिकलेल्या पोरानं हे करून दाखवलं. एकोणीसशे चौसष्ट मध्ये स्थापन झालेल्या भारती विद्यापीठानं पुणे शहराच्या एका लहान खोलीपासून आपला प्रवास आज कितीतरी मैलपर्यंत पोहोचवला आहे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारत सरकारने विद्यापीठ अनुदान आयोगाच्या शिफारशीवरून भारती विद्यापीठाच्या बारा संस्थांच्या समूहाला त्यांच्या शैक्षणिक उत्कृष्टतेची दखल घेत डीम्ड युनिव्हर्सिटीचा दर्जा दिला. आज भारती विद्यापीठाच्या अठ्ठ्याहत्तरहून अधिक शाळा आणि साठ उच्च शिक्षण संस्थांसह भारती विद्यापीठाने विशेष व्यावसायिक शिक्षणात स्वतःचे वेगळेपण दाखवलंय. यामध्ये वैद्यकशास्त्र, दंतचिकित्सा, आयुर्वेद, होमिओपॅथी, नर्सिंग, फार्मसी यांचा समावेश आहे. या सगळ्यात पतंगराव कदम यांनी आपल्या संस्थेला आपली मुलगी भारती हिचं नाव दिलं आणि ते नाव साता समुद्रापार लौकिक केलं. Bharti Vidyapith आणि संपूर्ण संस्थांच्या नावाविषयी सांगताना एकदा पतंगराव कदम म्हणाले होते की, मी माझ्या आयुष्यात जेवढा काही संघर्ष केला आहे तो माझ्या मुलीने अर्थात भारतीने खूप जवळून पाहिला आहे, त्यामुळं मी माझ्या संस्थेला भारतीचं नाव दिलं. नऊ एप्रिल दोन हजार अठरा रोजी पतंगराव कदम यांचं निधन झाल्यानंतर मुलगा विश्वजित कदम हे सगळं सध्या काम पाहत आहेत. गाव शिवारातल्या एखाद्या गरजू खेड्यातील ते पुण्या मुंबई सारख्या शहरातील पोरं भारती विद्यापीठातून शिकून मोठी झालीत आणि विविध क्षेत्रात आज नाव कमावत आहेत. याशिवाय पतंगराव कदम सात वेळा विधानसभेवर निवडून आले. त्यांनी काँग्रेसच्या काळात अनेक वेळा मंत्रिपदही भूषवले आहेत. पण चौथीला पाच किलोमीटर चालत जाणारा विद्यार्थी वयाच्या विसाव्या वर्षी विद्यापीठ स्थापन करतो आणि पुढे नंतर त्याला मुलीचे नाव देतो, ही गोष्ट त्यांच्या दूरदृष्टी आणि कर्तृत्वाची खरी ओळख म्हणावी लागेल. आज पतंगराव कदम आणि त्यांची मुलगी Bharti Lad दोघेही आपल्यात नाहीत, पण Bharti Vidyapith आणि भारतीच्या नावानं असलेल्या वेगवेगळ्या संस्था त्या दोघांची ओळख बनल्या आहेत. Bharti Vidyapith आणि Bharti Lad यांच्याविषयी तुमच्या काही आठवणी असतील तर कॉमेंट करून जरूर लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.